नमस्कार मंडळी. मंडळी, एक पूर्वी म्हण होती, माय मरो आणि मावशी जगो. असंच काहीतरी वाटत होतं की भाजप सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल, परंतु तसं काही अर्थसंकल्पात दिसलं नाही. आणि सरकारच्या माध्यमातून गरज सरो आणि शेतकरी मरो अशी आता म्हण तयार झालेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा काही घेणं देणं नाही आणि शेतकऱ्यांच्या काही हिताचे निर्णय घेतील असंही काही वाटलं नाही. तेच काही घिसीपिटी माहिती दिली, तेच काही अधिवेशन आणि त्याच अधिवेशनातून, अर्थसंकल्प अधिवेशनातून काहीतरी मलमपट्टी लावण्याचं काम केलं. यामध्ये ठोस असा कायदा किंवा एखादी माहिती सरकारच्या माध्यमातून दिली नाही, एखादी ठोस अशी योजना सुद्धा जाहीर केली नाही. आता ज्या अर्थी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही व्हायला पाहिजे होती आणि यासाठी आता आपण नेमकं काय केलं पाहिजे याच्यावरती आपण थोडक्यात बोललं पाहिजे. जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे सुद्धा कान उघडणी झाली पाहिजे. मी कान उघडणी का म्हणतो, कारण ते शेतकरीच या गोष्टीसाठी कारणीभूत आहे. आज जे काही भाजप सरकार सत्तेत आलेले आहे त्या गोष्टीला आपणच कारणीभूत आहे. सरकारने विधानसभेपूर्वी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ. मिळाला का हो 6,000 रुपये भाव? अहो, तुमचं 3,000पासून सोयाबीन विकल्या जात आहे. लाडक्या बहिणीला 1,500 रुपये देऊन काय फायदा होणार आहे? त्याचबरोबर जे काही आपल्याला विधानसभेच्या पूर्वी आपल्याला माहीत होतं हा जुमला असणार आहे, जे काही शेतकऱ्यांचा यूज अँड थ्रो हा सरकार केला जाऊ शकते. कारण तर ज्या अर्थी सरकार सत्तेत असताना, 2.5 वर्ष सत्तेत असताना, शिंदे साहेब हे सत्तेत असताना कर्जमाफी दिली नाही, तर मग आल्यानंतर काय होईल असा त्यावेळेस आपल्याला का प्रश्न पडला नाही? आणि जर आज आपल्याला शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या संदर्भात काही बोलायचं झालं तर मग अर्थसंकल्प अधिवेशनात अजितदादा या विषयावर काही बोलले नाही, फडणवीस साहेब काही बोलले नाहीत, त्याचबरोबर एकनाथभाई शिंदे सुद्धा काही बोलले नाही, मुनगंटीवार काही बोलले परंतु त्याचा काही इफेक्ट पडला नाही, त्याच्या संदर्भात काही निर्णय घेतला नाही. आणि आता परत काय वाटते, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाईल? 5 वर्ष याचा फायदा घेतील का? शेवटच्या टप्प्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करतील का? म्हणजे काही काळ 2 ते 3 वर्ष झाल्यानंतर त्यांचं परत विलक्षण लागेल, त्या विलक्षणच्या टायमाला ही कर्जमाफी करतील का? असे बरेच काय आता संभ्रम निर्माण झालेले आहेत. परंतु जोपर्यंत शेतकरी आता रस्त्यावर रुमणं घेऊन उतरत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही कदापि केली जात नाही. आता विरोधी पक्ष यांना कोणी राहिलं नाही, विरोधी पक्ष म्हणून कोणताच पक्ष राहिला नाही, त्यामध्ये सेना सुद्धा राहिली नाही.
शिंदे साहेबांची सेना सुद्धा काही कामाची राहिली नाही. आणि त्याचबरोबर फडणवीस साहेब आता जे काही राज्य असेल ते त्यांच्या हुकुमशाही चालवतील, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला जाणार नाही. ते यापूर्वी सुद्धा कोणतंच भाष्य करत नाही. त्यांनी त्यांच्या वचननाम्यात काय मांडायचं ते मांडलं होतं, कर्जमाफीच्या संदर्भात काय बोलायचे ते बोलले होते. अजितदादा पवार यांची कर्जमाफी केली, त्यांना सत्तेत घेतलं, त्यांच्या काय क्लीन चिट असतील त्या पूर्ण दिल्या आणि आज अर्थसंकल्प अधिवेशनात तेच अर्थमंत्री आहेत. म्हणजे मुख्यमंत्री साहेबाला काय बोलायची गरज नाही, ते खातच माझ्याकडे नाही तर मग मी त्या विषयावर काय बोलणार असंही ते कदाचित म्हणून जातील. आता अर्थसंकल्प अधिवेशनात अजितदादा पवार यांचं मोठाला स्टेटमेंट सुरू आहे, विचार करून पाऊल टाकलं पाहिजे, जर आता घोषणा केली तर मग त्यासाठी निधी कुठून आणायचा, असं बरेच काही आता अजितदादा बोलत आहेत. परंतु अजितदादा यांचं कर्ज माफ केले जाते, त्यासाठी निधी कुठून येतो, त्यांना क्लीन चिट कशी मिळते, त्या धरणात काही पराक्रम केला होता ते सुद्धा लोकांनी पाहिला होता, परंतु तेही विसरले आणि सरळ सरळ आपण भाजपला मतदान देऊन टाकलं. आता भाजप काय, सेना काय किंवा राष्ट्रवादी काय, हे आपल्याच कोणाच्याच कामाचे राहिले नाही. आता तुम्ही म्हणसाल काय मग भाजपचं आहे का सेनेचं आहे? मी कोणत्याच पक्षाचं नाही, फक्त शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो. जोपर्यंत आता आपण शेतकरी रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत कुठेही आपल्या शेतकऱ्यांना थारा मिळणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी काय, तुमच्या सोयाबीनला भाव सुद्धा मिळणार नाही, तुमच्या कापसाला सुद्धा भाव मिळणार नाही. आणि जी काही आता 7,500 रुपये तूर विकत होती ती सुद्धा आता 7,000वर आली. म्हणजे आता शेतकऱ्यांनी जगायचं, शेतकऱ्यांनी कसं दाखवायचं, हाही एक मोठा प्रश्न आहे. जोपर्यंत शेतकरी आता उठाव करणार नाही तोपर्यंत तुमची शेतकऱ्याची कर्जमाफी सुद्धा होणार नाही आणि काहीच होणार नाही. तुमच्या भावाला सुद्धा, सोयाबीनला सुद्धा भाव मिळणार नाही किंवा इतर पिकाला सुद्धा भाव मिळणार नाही. त्यासाठी आता आपल्याला जे काही आपले रुमले असतील, ढोरं जनावर असतील, ते आता रस्त्यावर कलेक्टर ऑफिस समोर बांधणं गरजेचं असणार आहे. जर आपण रात्रंदिवस त्या शेतामध्ये काम करतो, घाम घालतो आणि याच्यातून आपल्या पै ना पै हातात काहीच पडत नाही, मग त्या दिवसापेक्षा असे जर कष्ट करून जर आपल्याला काहीच फायदा मिळत नसेल, तुमच्या भावाला सोयाबीनला भाव मिळत नसेल किंवा कापसाला भाव मिळत नसेल, तर एक दिवस पडीचा काय हरकत आहे. जे काही एक दिवसाचा मोर्चा असेल, जे काही शेतकऱ्यांचा जिल्हेवारी मोर्चा असेल, त्यानुसार आपण नियोजन केलं पाहिजे, संघटना काही सोबत घेतल्या पाहिजे आणि शेतकरी हा कलेक्टर ऑफिसच्या दारी उभा राहायला पाहिजे. जे काही आपले जनावर असतील ते घेऊन उभा राहायला पाहिजे, तोपर्यंत आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय हे सरकार घेऊ शकत नाही. अदानी अंबानीचा विचार करेल परंतु शेतकऱ्यांचा विचार करत नाही. जर शेतकरीच मरण पावला, त्याच्याकडे कोणत्याच प्रकारचा निधी उपलब्ध राहिला नाही तर पूर्ण मार्केट थंड होईल.
आज बरेच लोकांची परिस्थिती आहे, जे काही व्यवहार करत आहेत लोक, जे काही किराणा दुकान असेल, जे काही पिंगलरचे पाईप असतील, ड्रीपचे पाईप असतील, जे काही दुकानदारी असतील ते पूर्णपणे ठप्प पडलेले आहे. शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय हा कर्जमाफीचा असणार आहे. आता सरकारने ज्या पद्धतीने तुम्हाला आश्वासन दिलं त्या आश्वासनाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे. यासाठी आता शेतकऱ्यांना जी आपली कंबर आहे ती कसून जे काही जिल्हा न्याय असेल त्या ठिकाणी आपल्याला धडक देणं गरजेचं असणार आहे. तोपर्यंत सरकारला कोणत्याही प्रकारची जाग ही येऊ शकत नाही. असेच व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतीच्या माहित्या इतर लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे, यासाठी तरी हा व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.